फिल्डिंग मैदानात लागलीच नाही पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि दोन गाड्यामध्ये दोन गाड्या लढत चालू आली. आड्याल पाखरे आणि हरण्या, पड्याल राजा आणि राजा दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत. आड्याल परसू आणि पड्याल अच्युत दोघांमध्ये अतिशय सुंदर काटा किर लढत.
दोघात लढत झाले. अलीकडे पाखरे आणि पक्षा होता आणि पलीकडे राजा आणि राजाचा जोड होता. अलीकडे परसू होता आणि पलीकडे अच्युत होता. दोघात काटा कीर लढत. सुब्राव निकाल देऊ नका, एकाने इकडे बोटो कोणी नाचवू नका, एकाने फक्त इकडे या.
गाडी क्रमांक 2 चा निकाल. 2 मध्ये काटा किर लढत पाहायला मिळाली. त्या लढतीमध्ये शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला.